करतोय. Prakash Ambedkar आज अकोला लोकसभेसाठी आपली भूमिका जाहीर करू शकतात. सोबतच महाविकास आघाडीपासून काडीमोड घेण्याची घोषणा सुद्धा प्रकाश आंबेडकर आजच करण्याची शक्यता आहे. त्यामुळे भूमिका स्पष्ट करताना, जाहीर करताना प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीबद्दल नेमकं काय बोलणार याची सुद्धा उत्सुकता आहे. दुसरीकडे प्रकाश शेंडगेंचा ओबीसी मोर्चा, जरांगे यांना मानणारा गट आणि इतर काही छोटे पक्ष आणि संघटना आंबेडकरांसोबतच येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आंबेडकर तिसरी आघाडी स्थापन करणार अशी सुद्धा एक चर्चा रंगते. तिसऱ्या आघाडीमध्ये वंचित एकोणतीस जागांवरती निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर आज अकोल्यावरनं लोकसभा निवडणुकीसाठी आपल्या पक्षाची भूमिका जाहीर करू शकतात. आपले प्रतिनिधी वेदांत नेब आपल्याला अधिक माहिती देतील. वेदांत, काय सध्या चर्चा सुरू आहे प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेबद्दल? आज कोणती माहिती समोर येऊ शकते ते माध्यमांशी बोलल्यानंतर?
ज्ञानदा, आपल्याला आठवत असेल शनिवारी प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सव्वीस मार्च पर्यंत म्हणजे आजपर्यंत महाविकास आघाडीच्या पुढच्या भूमिकेची वाट बघू, अन्यथा आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू, अशा प्रकारचं एक अल्टिमेटम त्यांनी महाविकास आघाडीला दिलं होतं. महाविकास आघाडीने चार जागा या वंचित बहुजन आघाडीला देऊ केलेल्या आहेत. त्यावर प्रकाश आंबेडकरांनी मात्र पुढे त्याच्यानंतर ही पुढे चर्चा होऊ शकली नाही आणि असं असताना आता महाविकास आघाडी पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकरांशी चर्चा करणार का? कारण ज्या प्रकारे आपण बघतोय अल्टिमेटम नंतर कदाचित पुढची भूमिका जाहीर करत असताना काही डाव्या संघटना, डावे पक्ष, त्यासोबतच आपण बघितलं प्रकाश शेंडगे यांचा ओबीसी बहुजन पक्ष यांच्यासोबत प्रकाश आंबेडकर यांची चर्चा सुरू आहे. शिवाय सीपीएम आणि इतर ज्या संघटना आहेत, जरांगे पाटील यांना मानणारा मोठा वर्ग हा प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा साथ देऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारे एक तिसरी आघाडी तयार करून त्यांचं नेतृत्व प्रकाश आंबेडकर करणार का, आता याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. आणि जर वंचित बहुजन आघाडी आपली भूमिका मांडत असेल तर मग काही उमेदवारांची घोषणा सुद्धा प्रकाश आंबेडकर यांच्याकडनं आज केली जाणार का, याकडे सुद्धा लक्ष असणार आहे. पत्रकार परिषद जी शनिवारी झाली त्यात त्यांनी स्पष्ट केलं की महाविकास आघाडीसोबत आम्ही अद्याप आलेलो नाहीत, शिवाय शिवसेना ठाकरे गटासोबतची आमची युती आता संपुष्टात आलेली आहे आणि त्यामुळेच आघाडीत वंचित बहुजन आघाडी सध्या नाहीये आणि त्यामुळेच जर पुढची भूमिका वंचित बहुजन आघाडीकडून मांडली जात असेल तर मग ती नेमकी कुठली असणार, खरंच तिसरी आघाडी स्थापन करून त्याचं नेतृत्व प्रकाश आंबेडकर करणार का, काही उमेदवार ते जाहीर करणार का, आणि या सगळ्यामध्ये महाविकास आघाडी जर अशा प्रकारचा आजचा अल्टिमेटम असेल तर महाविकास आघाडी पुन्हा एकदा चर्चेचे दरवाजे उघडी करणार का?
हम्म
कारण काल उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या दोन तास बैठक झाली आणि यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेसंदर्भात सुद्धा चर्चा झाल्याची माहिती आहे आणि त्यामुळेच आता महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये पुन्हा आज एक चर्चा होऊ शकते का, की मग प्रकाश आंबेडकर आपली पुढची भूमिका जाहीर करतात हे पाहावं लागेल.
ज्ञानदा.
वेदांत, धन्यवाद. ताजी माहिती वेळोवेळी जाणून घेत राहू. आणि या